जे देवाने दिलंय त्याच्यात मी स्थिर राहणार आहे. जे चर्च दिलंय त्याच्यात मी स्थिर राहणार आहे. जो परिवार दिलाय त्याच्यात मी स्थिर राहणार आहे. जी सेवा मला दिली आहे त्याच्यात मी स्थिर राहणार आहे. मी माझं कॉलिंग बदलणार नाही, कशानेच बदलणार नाही. ज्या कामासाठी देवाने मला बोलवलंय, जी भूमी देवाने मला त्याच्या सेवेसाठी दिली आहे, ती मी बदलणार नाही. मी स्थिर राहणार. देव चाल म्हटला तर मी चालणार. देव म्हटला उभा राहता उभा राहणार. देव म्हटला धाव तर धावणार. देव जे सांगेल ते करेल. देवाच्या योजनेत मी स्थिर राहील. आमेन, हालेलुया. अभिषेक आल्यानंतर लोक स्थिर होतात. जो अस्थिर स्वभाव पेत्राकडे होता, नंतर तो स्थिर झाला अभिषेक मिळाल्यानंतर. मग आज अभिषेकाच्या द्वारे पहिली गोष्ट, बंधनं तुटतील. सगळ्यांनी म्हणा, बंधनं तुटतील. दुसरी गोष्ट, कुठलं तेल आम्हाला मिळणार अभिषेकाने? हर्षरूपी तेल, आनंदाचं तेल आम्हाला मिळणार. तिसरी गोष्ट, अभिषेक आम्हाला सर्व काही शिकवणार. आणि चौथी गोष्ट, अभिषेकाच्या द्वारे आरोग्य प्राप्त होतं. आणि पाचवी गोष्ट, अभिषेकाच्या द्वारे आम्ही स्थिर होतो. आमेन. आज तो अभिषेक देवाकडे मागूया.